तर मंडळी, पावसाळा अधिवेशनात खूप टायमानंतर असा सुरुवातीच्या पावसामध्ये ट्रॅव्हल करतोय, ते पण मँगलोर एक्सप्रेसने. वाजले सकाळचे सहा आणि आपण चाललोय गावी. सो ही हिरवळ बघून तुम्हाला कळलंच असेल की पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे माझ्या गैरहजेरीत. आणि आपण पोचलोय वेरवली म्हणजेच आरवलीच्या आसपास. हे हल्ली हल्ली झालेलं, म्हणजे हल्ली हल्लीच आहे, वेळ झाला याला, पण खूप अजून पण नोईंग असं रेल्वे स्टेशन नाही आहे वेरवली. वेरवलीचे कोण कोण आहेत जरा कम कमेंट करून सांगा. आणि पाऊस लागून तर गेला आहे सनसनीत, हे बघा. सो इथून अजून अर्धा तास दाखवते आपल्याला कणकवली, <coughs> पण मँगलोरचा काय असा भरोसा नाही, ती कधी पटकन पोचेल काय सांगता येत नाही. आणि जर कणकवली सुटली तर डायरेक्ट मग मला मडगावला उतरायला लागेल आणि माझ्याकडे भरपूर बॅग्स आहेत. सो मी जागाच आहे, कणकवलीला उतरूया. आणि म्हणजे आता मध्ये मध्ये शूट करेनच. रात्री खूप गर्दी होती त्यामुळे पॉसिबल नाही झाली आणि थकायला झालेलं, त्यामुळे अगदीच इच्छा नव्हती काही शूट करायची. पंधरा वीस मिनिटाच्या हॉल्टनंतर आपली ट्रेन सुटली आहे वेरवलीवरून. आणि खरंच वाप्यांमधली हिरवळ बघून हा काय सांगू तुम्हाला काय वाटतंय. जे सुख दुबईमध्ये नव्हतं ना ते सुख इथे आहे. आता तुम्ही म्हणशात कशात गेलंस, तर जग फिरायला पण हवं असं पण वाटतं. तो इले जाऊन हे तर आहेच म्हणा, आणि हेच आहे जे काय आहे ते. हे रेल्वे स्टेशन खूप छान आहे. आता उन्हाळ्यात मी जास्त नोटीस नसेल केलं कदाचित, माहीत नाही, कारण आम्ही रात्रीचं ट्रॅव्हल करतो. सो हे यायच्या आधीच आम्ही झोपून मोकळे होतो. सो आज हे यायच्या आधी जाग आलेली म्हणून बघायचा योग आला. चलो बाय बाय वेरवली. आणि कमेंट केला असेल ना तर, म्हणजे कमेंट केलात ना. बाकी आता जाताना कुठे धबधबा दिसतोय, I don't think so इतक्यात काही धबधबे सुरू झाले असतील, कारण ह्यो फक्त पेऱ्याचा पाऊस लागलो. पण हिरवळ एवढ्या लवकर यासाठी आहे कारण चौदा पंधरा मे पासूनच बारीक बारीक पाऊस लागायला सुरुवात झालेली. सो या रान त्यामुळेच रुजला आणि आता या बळावला. ओके, चला चला, कणकवली कणकवली. Good morning.
राजापूर इला राजापूर. ओके, तर आपला भाऊ आलाय न्यायला आपल्याला कणकवलीला, जो की कनेडीत राहतो. आणि आता घरात जाऊया, थोडा आराम करूया आणि शेतात पाय लावूया. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सकाळ सकाळी थेट आपल्या शेतातून स्वागत आहे. फायनली ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होतो ती गोष्ट आज आली आहे. आणि ह्या गुदस्ताचा टी शर्ट टाईट होता, त्याच्यावरून माका अंदाज लागलो की जरा तब्येतीत भर पडली आहे, हरकत नाही. तर इथे आपण पेरलंय, आपण म्हणजे माझ्या पप्पांनी इथे पेरलंय वाडा कोलम. ही आपली लांबलचक फाळी जी तुम्ही दरवर्षी बघता. आणि त्याच्या बाजूला हा एक दोन तीन चार, मी उभा आहे तो पाच. आणि समोर बघताय ते आपले साहिल फुलपाखराचं घर, तिथे आपला यश उभा आहे. यश म्हणजे आपला पॉवर टिलर. आणि यंदा आपण खालचे हे तीन जे लाईनीत कोपरे आहेत पांदीच्या खालचे, ते पण करणार आहोत. आणि हे साहिलचं जुनं घर, ह्याच्या पाठीमागे जे आपले पाच सहा कोपरे आहेत आपण तेही करणार आहोत यावर्षी. तर यावर्षी आपण सगळ्यात आधी इंद्रायणी, सेकंड वाडा कोलम, थर्ड अन्नपूर्णा आणि चौथा I guess कुठला तरी एक काडीचं बियाणं आहे. तर एक आणि दोन जातीचं भात पेरलं आहे, तिसरा आणि चौथ्या जातीचं भात पेरायचं आहे, जे की आपण आचिर्ण्यात पेरणार आहोत. सगळ्यात आधी दुबईवरून येऊन खूप छान वाटतंय, आपल्या आपल्या मातीत आलो आहे, आपल्या जागेत आलो आहे. सो सगळ्यांचं welcome पुन्हा एकदा. सेकंड गोष्ट, आजपासून रोज एक व्हिडिओ कंपल्सरी जाणार, सोबत एक मिनी ब्लॉग त्यासोबत करायचा असा माझा हेतू आहे. मिनी ब्लॉग रोज येईल की नाही मी नाही सांगू शकत, कारण एकट्याने इतकं सगळं पॉसिबल नाही होत. शूट स्वतः करा, एडिट स्वतः करा, अपलोड स्वतः करायला जा. सो एका वेळी एकच कुठली तरी गोष्ट पूर्ण होते, दोन गोष्टी एकत्र माझ्याने तरी पॉसिबल नाही. हां, आता मला कोणाचा तरी हातभार लागला तर होप सो होऊन जाईल. जो तो आपापल्या कामात असतो, शेती प्रत्येकाची आहे, पॉवर टिलर प्रत्येकाकडे आहे, त्यामुळे पहिल्यासारखे माझ्या पॉवर टिलरकडे दोन जण उभे दिसणार नाही किंवा मी दो कोणाच्या पॉवर टिलरकडे उभा दिसणार नाही, कारण फर्स्ट प्रायोरिटी स्वतःचं काम.
लॉकडाऊनमध्ये सगळे मित्र इथे असायचे, सगळ्यांचे जॉब नव्हते, त्यामुळे सगळे एकत्र होतो. आता जो तो आपापल्या परीने आपापल्या कामाला लागला आहे. त्यातल्या त्यात साहिल पुन्हा एकदा गावी आला आहे आणि साहिलने घेतलेत बकरे. त्याने ठरवलं आहे की नोकरी नाही करायची, बिझनेस करायचा. तर ते शेळीपालनाचा आम्ही लास्ट टाईम ब्लॉग केलेला, तर त्यानुसार त्याने गावठी बकरे घेतलेत. सहा नर आहेत, दोन मादे आहेत. त्याच्या आजोबांचा वाडा होता, त्या वा म्हणजे वाडा असल्यामुळे त्याला जास्त असे काबाड कष्ट नाही लागले आहेत. सुरुवात त्याची छान झाली आहे. तर आपण आजच्या दिवसात ते बकरेसुद्धा बघणार आहोत आणि आजच्या दिवसात आपण उकळीला सुरुवात करतोय. उकळ म्हणजे आता ही जी प्लेन जमीन आहे ती खणून ठेवायची आणि ज्यावेळी आपला हा तरवा तयार होतो त्यावेळी तो बाहेर काढून ह्या चिक इथे चिखल करून लावायचा, म्हणजे आपलं भात छान होतं. माझ्या गॅरेजवाल्याचा फोन होतो, पाच मिनटं थांबा. तर मंडळी पप्पा आणि मी आता आपल्या यश भाईंना इथे वरती घेऊन आलोय. खूप कठीण असतं हे काम. पप्पा पाठवून चालवत होते आणि जिथे जिथे असे मध्ये बांध लागतात तिथे तिथे मी थांबून उचलून त्यांना पलीकडे घेऊन, ट्रॅक्टरच्या कामाला एक तरी सोबत हवा जर ट्रॅक्टर हलका असेल तर, आणि दोघे सोबत हवे जर तुमचा ट्रॅक्टर सात एच पीच्या पुढे असेल तर. आपला पाच एच पीचा आहे त्यामुळे दोघात भागून जाते. सात एच पीचा असेल तर दोन ताटगडी होय, नाही तर तीन तरी पोरा होय आपल्यासारखी. मी ताटगडी नाही. आणि आता पॉवर टेलर आणला, त्यानंतर तिथे बांधावर आम्ही साड्या घातल्या, म्हणजे रानच वाढणार नाही, रान वाढलंच नाही तर रान काढायची गरज नाही लागणार. आणि आता मगाशी जिथे दाखवलेलं आपला ट्रॅक्टर उभा होता यश, तिथे दात आहेत उकळीचे, ते आणायचे आहेत, पाण्याच्या बॉटल्स आहेत आणि पेट्रोल आहे. पाऊस नाही, गरम खूप जास्त होते, उबसते. आणि उपसान ह्यासाठी चांगली असते कारण जे भात पेरलेलं असतं ते रुजतं चांगलं जमीन तापल्यामुळे. चला आजच्या दिवसात आपली बऱ्यापैकी उकळ चेपायची आहे, म्हणजे संपवायची आहे. एका दिवसात होईल की नाही माहीत नाही, पण मी प्रयत्न शंभर टक्के करेन. मजा संपली. सो हे जे कोपरे बघताय हे सगळे साहिलभाईंनी उकळलेत, हे सगळी लावणी त्याची असते आणि ह्याच्यावर जेवढी जमीन आहे ती आपली आहे. साहिलचा वानगुळा मोठा, त्यांच्याकडे तीन चार जणांची वानगुळ आहेत. आमच्याकडे बाबा कोणचा वानगुळा नाही, कारण आमच्या आवश्यक झेपत नाही, त्यामुळे ती जर कोणाच्या कोपऱ्यात नाही जाणार तर दुसरे कोण कसे आपल्या कोपऱ्यात येतील. म्हणून आपण यावर्षी विकतची शेती करणार आहे, बाहेरून माणसं आणून. तर आता दात घेऊन येलोय, दात लावलाव सुद्धा, म्हणजे जे ना ज्याने नांगरणार आहे ते का आम्ही दात म्हणतो, नांगर. आणि हे इथे कसं बसं जळलं आहे, बाकीचं हे सगळं आता पप्पा भरून टाकतील. मी तो कोपरा, तो कोपरा, हा कोपरा, तो कोपरा आणि तो कोपरा, then हा उभा आहे तो पेरायचा कोपरा, ह्यात भात पेरणार आणि इकडचे बाकीचे पाच कोपरे जे आहेत ते फक्त उकळून ठेवणार.
तर मित्रांनो, हा एक कोपरा उकळून झाला आता. पॉवर टेलर साथ नाही देत आहे. दरवर्षी जसं चालायचं ना तसं चालत नाही, म्हणजे जमिनीत गेल्यानंतर त्याची पॉवर कमी होते आणि तो स्लो फिरतोय. बराच वेळ खाल्ला एका कोपऱ्याने, एवढ्यात दोन कोपरे व्हायला हवे होते. दुबईत जिरवलेला सगळ्याकडे निकळताला माझा. आमची आजी इली आता न्यारी घेऊन आणि पाणी घेऊन. आणि कॅमेऱ्याची बॅटरी झाली आहे लो, कारण कॅमेरा उन्हात राहिलेला, सो पूर्ण बॅटरी डेड आहे. घरी जाऊन यायला लागेल, थोडं चार्ज करतो आणि परत येतो. तर आमच्या आजीन जुन्यातला खाना घेऊन इली जा वाप्यात खायची पूर्वीची लोकं, ती म्हणजे भाताची पेज.
हा, भाताची पेज.
पूर्वी लय खायची ना लोकं, आणि ताप इलो तरी ह्याच द्यायचे पेज.
हा लय. ताप इलो तरी डॉक्टरकडे जायचं नाही, पण ही पेज खायची.
हां, पेज खायची. डॉक्टरकडे जाऊचा नसाल तर ही पेज खावा.
पेज खावा. हा.
हां, आमच्या आजीनं आता आणल्या ना ती खाऊ कोई जरा गरम आलंच. बरी हा
बाय खाण्याची नाही.
बघलं हातात बॉटल तरी पण म्हणता आणायची. जेवलं जेवलं काय जेवलं.
अंडा.
तर घराकडे गेलंय, कॅमेरा चार्ज केलाय, तोपर्यंत पतो इलो. पत्याक चॉकलेटा दिलंय दुबईची, त्यानंतर सायल्याक दिलंय फुलपाखराक, मिलिंदला थोडीशी दिली, नाग्याक दिलंय आणि बाकी श्वेताच्या फॅमिली दिली, दादा वहिनीला दिली. आता पप्पा जो कोपरा पेरायचा आहे तो कोपरा नांगरतायत. हं, जास्त नाही, तीस पस्तीस टक्के झालाय चार्ज. आणि इथे आहेत आपल्या साहिलचे बकरे, थोडे आतमध्ये आहेत थोडे बाहेर आहेत, आत्ताच चरून आणला नाहीत. आणि आता यामध्ये आपल्याला भात पेरायचं आहे, जे पप्पांनी उकळून घेतलंय त्यात भात टाकून परत त्याच्यात नांगरायचं. बकरे आहेत की तो बकरा आहे?
पाटचा बकरा.
नावं ठेव ना यांची,
तुझीच वाट बघत होतो. काय ते घेऊन येवा पटकन, नाही तर तो देऊन टाक.
नामकरण करूया. जाऊ द्या, आपण आधी सगळे दाखवूया एकत्र आणि मग सगळ्यांची नावं आपण ठरवूया. मग कुठला भात पेरताय?
हे अन्नपूर्णा.
आव्याचा की दोन काढिया?
एक काडी.
एक काढिया. मग तुम्ही दमवतलास
विचार कर ना, आमचा आता वाढवले नाही.
वा, ता होतात ता असा सुरुवातीक नाही नाही म्हणून मग सगळाच होता ता. हम्म ये. तर साहिल शेठ गेलेत बाकीचे बकरे बांधायला आणि ह्या दोन इतर हा तो एक नर ही मादी. आणि त्या आता हा एवढ्याच भागात जे भाजलेलं ना तेवढ्याच भागात पप्पांनी भात पेरलाय. हा मी उकळलेला, हा पप्पांनी उकळला, आता हा मी उकळतोय. आजीने आमच्या इकडचा सगळा वापस साफ केला, सगळे जे आंबे झाडाचे पडलेले होते ते सगळे तिने बाहेर फेकले. आणि आता बारीक बारीक पाऊस हजेरी लावतोय.
सो पावसाच्या आधी जमलं तर हा उकळला तर ठीक आहे, कारण पावसात आपण उकळू नाही शकत, कारण चिखल होणार मग आणि सगळी ती जाड जाड माती दातांना अडकणार आणि मग दात जड होणार. त्यामुळे जमेल तेवढं उकळ ही सुकीच करावी लागते. जर आलाच तर मग ब्रेक घ्यायला लागेल आणि मग पाऊस आल्यानंतर. पण ह्या साईडला उघडतंय, ह्या बाजू काळोखा, म्हणजे पाऊस तकडे सरकता, तो वर नाही येत, तो खाली जातलो. हो देवा काळजी. माझी पण सवय करून घ्यावा, वाटेन जायचा. हा पाऊस इलो काय पळायचा लगेच. शाबास. तेव्हा आजी बोलव का, आजी बोलव. तर भात पेरून झाल्यावर पाऊस इलो, देवाची कृपा. शाप काळोख करून इलो, पण हरकत नाही, भात पेरून झालेला हा. सो आता हेंका वाड्यात घातला काय घरात जाऊन जेवायचा, आराम करायचो. पाऊस गेलो काय परत येऊन उकळायचा. हो हो. तर मित्रांनो जोरदार पावसाचं आगमन झालेलं आहे.
खालची माती आहे.
आपण आलोय आणि पाऊस नाही येणार असं कसं होईल? हा हा नाद खुळा एक नंबर. हा हा हे जे सुख आहे ना हे भाई कुठेच नाही मिळू शकत आणि ह्या सुखाला कसली तोड पण नाही. खूप भारी वाटतंय, खूप बरं वाटतंय. Thank you so much ह्या स्वागतासाठी. आणि आता पुढचे काही दिवस काही महिने आपल्याला असंच भिजायचं आहे, पावसाचा आनंद घेत राहायचा आहे आणि खूप मजा करायची आहे. होप सो तुम्ही पण असे गावी आल्यानंतर पावसात भिजत असाल. मला तर अक्षरशः असं झालं की मस्तच बाई, बेडूक गत जन्माचा मी बेडूक आहे. तर बऱ्याच प्रतीक्षेनंतर आमच्या आवशीच्या आजचा जेवण इला. ही कतली या, या बटाट्याची भाजी या, बेसनचं पोळं, चपाती या, कढी या, ते फणसाची भाजी या. चला आता आम्ही जेवतो, तुम्ही पण जेव घेवा, जरा आराम करूया. तर जेवून थोडा वेळ असंच बसलोय आणि आमची चिनू माझ्या मांडीवर येऊन बसली. ही माझी ती वाली चिनू नाही, म्हणजे ती वाली चिनू या जगात नाही राहिली आता, पण तिची आठवण यावी म्हणून ही अंकिताकडून खास मी चिनू घेऊन आलोय. अंकिता वालावलकर यांच्या घरची पाहुणी, आता आमची रावणी. हिचं नाव मी चिनू ठेवलंय.
का तर मी त्या चिनूला विसरू नये आयुष्यात कधी म्हणून. चिनू पिऊ कर, ही म्याव नाही करत, पिऊ असं करते, पिऊ कर पिऊ. तर संध्याकाळचे साडेचार वाजले बघता बघता दिवस कसंच निघून जात आहे. वाई जेवला, जेवण उशिरा झाला आणि त्यानंतर थोडा वेळ बसलो, गप्पा मारल्या, आराम केला, दुबईच्या गोष्टी सांगितल्या. आता पप्पा पुढे गेलेत, मी पाठसून चाललोय. ऐक म्हटलं तू इलास चाय घेऊन मग ये. आठवड्याभरात दाढी कसली वाढता माझी संसारी. तर मित्रांनो आता हा संपूर्ण कोपरा उकळून झालाय आणि पप्पा आता हा जो पुढचा उकळायचा होता तिथे साफसफाई करतायत. करवंदाची झाडकट मोठी वाढली आहे आणि वाफ्यामध्ये अशी लाकडं, हे असे काटे, दगडं, ही परत लाकडं, संपूर्ण वाफा आधी साफ करायला लागतो, मगच आपण तो उकळू शकतो. नाही तर उकळताना सगळं नांगरात तरी येणार, पायात जाणार, मग आता नाही आलं तर लावणीत तरी नक्की येणार. सो सगळ्यात आधी होता वाफा स्वच्छ केला पाहिजे, तरच आपण वाफा उकळू शकतो. तर आजच्या दिवसभरात आपले एक दोन तीन चार कोपरे उकळून झालेत. हा पाच आणि हा सहा. हे झालं की पाटला दार झाला, मग पुढला दार बाकी राहील, मग तिथे उद्या. आणि भयंकर घाम सुटतोय, भयंकर. हा येतोय तो आमच्या आईचा बॉडीगार्ड आहे. आमची आई आल्याशिवाय तो काही येत नाही. सकाळची शिफ्ट आजीची होती, आता संध्याकाळची शिफ्ट आमच्या आईची आहे. सकाळी ती आलेली पेज घेऊन, ही आली चाय घेऊन. ए असं वाटतंय तू नर्स झाली आहेस, खिशात बिस्किटचे पुडे बिडे घेऊन फिरतेस ते. नाम्या ये.
ये ए तू येणार नाही इकडे रम्या ये. अरे अरे त्या काल जामीच्या माळावर आलो सोडायला. पाठीचा पाठीचा ऐकतच नाही.
हम्म पाटणाच येतात तो, माझ्या पण येलो मगाशी.
ये ये बा
हे बघ किती करंदी तोडल्यानी पप्पांनी.
मग किती साव
हम्म साऊट म्हणजे लय साऊट, काहीतरीच
हो जाग आली.
हरमाळले ते. दोन कोपरे झाले उकळून. घाल त्याला, त्याला घाल.
ह्याच्या ह्याच्या आधी पुढे आणते मी बिस्किटचे सावकारासाठी. इकडे हे बाबा ये खाणार तू?
लयच लाडा तिला आज तुम्ही. हम्म?
काय परत
नाही तू बकऱ्यांका पण भीत? आई नावं ठेवायची बकऱ्यांची, काय काय ठेवूया? मी हे बघ हिचा बायगे ठेवलंय, सफेद बाळी आहे ना ही, ही बायगे आहे सफेद बाळी, आणि तो तांबडो तो नारो.
ओळख कसं येईल? हम्म.
आता पुढचे सांगा
तो दादा
हे शपथ कोण?
कोण?
ह्या बाई घ्या.
सगळ्यात मोठो
टिकली चंद्र्या,
हा, टिकली आहे डोक्यावर, टिकल्या टिकल्या टिकल्या.
दादा
हा परी,
आणि तो टिकल्या टिकली बरोबर आहे डोक्यावर.
आणि ह्यो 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 टिकली ह्याच्या डोक्यावर तो
छान छान.
नाही, तो ह्यो दादा ना, तो टिकल्या.
तो टिकलो.
कोण रावला आता? हे तीन रावले. होय तो बमो लांब कानाचो,
मोमो <laughs> डोळे बघ काय आहेत.
ह्यो पिंटो,
पतलो पतो पतो
बघून घेऊ दे पिंटो पाया.
हे पतो.
हा हा आता तो रवलो.
ए ती लवकर का अशी
होय तो नागो,
नागो यो.
होय तो होय तो एकच एकच पाय सफेद तो नागो.
हा नागो नागो.
तो पिंटो उडियो मारता.
दिसतो व्हिडिओ
बारक्याचं नाव काय ठेवलं होता? परी,
हे बारको तो काळो
ता ता लेडीज आहे ती.
काळो ती
लेडीज परी.
हा आणि तांबडो तो ह्यो नामो.
नामो आहे. हा नामासारखंच आहे आपल्या. बिस्किट कसं रे बिस्किट?
आमच्या आईकडे सगळे प्राणी कसे काय जातात मला कळत नाही आधी.
ये ये
तो तो कसं बसाना बा तिचो
तो नाही काय कामाचं.
पण मरो तिच्या पुरतो हा
हा
नाम्या
पळात तिका टाकून तो मराने.
तो तो शेवटचो कधी भुकलो या त्याका पण माहित नसत.
हा नानू आईच्या अंगावर कोण वाघ बी गेलो तर म्हणत मी जातोय.
ये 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 ये.
तर मित्रांनो आता मी थोडंसं उकळलं, थोडं आता पप्पा उकळत आहेत आणि आजच्या दिवसात पाच कोपऱ्यांची उकळ झाली. आणि साहिलचे बकरे अजून पण बघतोय त्यांचं काय चालू आहे. त्यांना पण जरा माणसाची जाग, कारण एवढ्या मोठ्या जंगलात बकरे पाळायचे म्हणजे खाऊची गोष्ट नाही. आणि साहिल ते तो एकट्याने करतोय. आणि मध्यंतरी वाघाचा खूप सराव भेटला इथे लोकांना.
परवाचीच गोष्ट आहे, पाडाव्यांच्या इथे कुत्र्याला पकडलेलं वाघाने, पण माणसं धावली म्हणून वाघ पळाला. सो खूप टफ चॅलेंजेस घेतले साहिलने, पण आम्ही सगळे आहोत. जोपर्यंत मी इथे असेन तोपर्यंत मी त्याला मदत करेन या सगळ्या कामामध्ये. आणि होप सो त्याची ही छोटीशी शेरडं लवकर मोठी होतील आणि संख्या पण त्यांची मोठी होईल. साहिलला खूप मोठा ऑल the best आपल्या सगळ्यांकडून. तुम्ही पण कमेंटमध्ये फुलपाखरूला ऑल the best करायला हरकत नाही, जर तुम्हाला त्याचा हा निर्णय आवडला असेल तर. आणि आमच्या पप्पांसाठी एक कमेंट, आईसाठी एक कमेंट आणि आपल्या ह्या शे भात शेतीसाठी एक कमेंट. आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असतील तर इंद्रायणी वाडा, त्यानंतर अजून एक काडीचं वगैरे जे बियाणं आणलं ते खूप छान पिको आणि तुमच्यापर्यंत हा शेतातला तांदूळ, आमच्या मेहनतीचा, आमच्या कामाचा जो तांदूळ आहे तो तुमच्या घरापर्यंत पोहोचो, हीच पावना देवीकडे प्रार्थना. तर मंडळी, आजच्या दिवसाची मजुरी संपली आणि पुन्हा एकदा दुबईतून आपल्या गावात आपल्या मातीत येण्याचा जो आनंद आहे तो खूप काही वेगळाच आहे. आणि त्यात आमच्या माता पित्यांना भेटणं, आमच्या आईच्या हातचं जेवण जेवणं, यापेक्षा जगात दुसरं सुख नसेल. आणि पूर्ण वर्षभरानंतर पुन्हा एकदा शेतात पाय घातलाय आणि मातीत काम करतोय. ज्या गोष्टीची आवड आहे त्या गोष्टीत आपण अडकलो की अजून मजा येते आयुष्य जगायला.
नानू बाया ह्याच्यातला काय बघ, टायरातला हा बघ,
तर काय पाणी साहिल, त्यांना पाणी पाहिजे,
एक टायर कडे हा.
आणलं ना वाप्यात इथेच कुठेतरी, हा हा इथे.
अहो हा बघा खाली आहे.
सो एकंदरीत आपल्या या भात शेतीला सुरुवात झाली. बरीच लोकं कमेंट करत होती की अरे भाई तू पहिल्यासारखा शेती कर, शेतीचे व्हिडिओ दाखव, गावचे व्लॉग दाखव. सो आजपासून आपण चॅलेंज घेतलंय, पुढच्या चार महिन्यात एकही दिवस न चुकता मी व्हिडिओ टाकणार, मग तो कसलाही असू दे पण गावचा असणार. आणि ह्या सगळ्यात ही मला मदत करणार आहे. काहीच नाही मिळालं तर हिच्या आजची एक रेसिपी तर मी नक्की दाखवणार, हे तर कन्फर्म आहे. त्यासाठी आम्हाला जरा चुलीकडे आता लक्ष द्यायचं आहे. आणि आमची आई सोबतच आमची वहिनी पण यावेळी भात लावणीला येईल असं म्हणाली तर आहे, बघू, देवा काळजी.
चुलीमुळे चुलीमुळे जरा गरम हे झालंय म्हणून.
सो साहिलचा ह्या बकऱ्यांसाठी एक कमेंट, आमच्या आईपप्पांसाठी एक कमेंट, व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी एक कमेंट, बाकी भात शेतीबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय त्याच्या त्यासाठी एक कमेंट, माझ्यासाठी एक कमेंट, आजीसाठी एक कमेंट. आणि लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर ह्या कलरचं जे बटन आहे काळ्या कलरचं ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ ऑटोमॅटिक तुमच्या वॉलवर दिसेल. लिंक शेअर करा फेसबुक, इन्स्टा, अजून व्हॉट्सअप, तुम्हाला जिथे वाटेल तिथे. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सोयीन राहा.